डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे विकृती आणि स्वीकृती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अठरा मे दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल सोशल मीडियावरती एक मानसिक विकृती प्रचंड व्हायरल होते आहे. गुंडांच्या टोळीनं कुणाला तरी पकडायचं, त्याला अमानुष अशी मारहाण करायची आणि त्याची पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल करायची, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करायचा. त्या विकृतांचा एक समजू आपण, पण हा व्हिडिओ पाहणारे तुमच्या माझ्यासारखे सरळ त्याच व्हिडिओचं कॉपी पेस्ट अर्थात फॉरवर्ड करतात आणि इतरांना पाठवत राहतात. यावरतीच, याच विकृतीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विकृती आणि स्वीकृती. बनागुंड ठोका लोक, बनागुंड ठोका लोक हेच त्यांच्यासाठी बेस्ट आहे. बनागुंड ठोका लोक हेच त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आपण केलेल्या मारहाणीची सोशल मीडियात पोस्ट आहे. आपण केलेल्या मारहाणीची सोशल मीडियात पोस्ट आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, बनागुंड ठोका लोक, बनागुंड ठोका लोक हेच त्यांच्यासाठी बेस्ट आहे. बनागुंड ठोका लोक हेच त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आपण केलेल्या मारहाणीची सोशल मीडियात पोस्ट आहे. आपण केलेल्या मारहाणीची सोशल मीडियात पोस्ट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं जे सांगतंय त्यांच्या विकृतीची समस्त नेटिझन स्वीकृती करू लागलेले आहेत. त्यांचे ते चाळे, त्यांची ती विकृती स्वतःही स्वीकारू लागलेले आहेत. नवे नवे फॉरवर्ड करून त्याला ते प्रोत्साहन देत आहेत की काय, अशा प्रकारची शंका वात्रटिकेला येते आहे. हेच वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात मारहाणीच्या व्हिडिओ सोबत मारहाणीच्या व्हिडिओ सोबत विकृतीही व्हायरल होते आहे. नुसते व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, तर त्या गुंडांमधली विकृत मानसिकताही तुम्ही आम्ही नव्हे, ते फक्त तेच नाही तर तुम्ही आम्हीही व्हायरल करतो आहोत. हेच वात्रटिकेच्या शेवटच्या आणि पुढच्या कडव्यात. मारहाणीच्या व्हिडिओ सोबत मारहाणीच्या व्हिडिओ सोबत विकृतीही व्हायरल होते आहे. मारहाणीच्या व्हिडिओ सोबत विकृतीही व्हायरल होते आहे. तमाम कॉपी पेस्ट वाल्यांची स्वीकृतीही व्हायरल होते आहे. तमाम कॉपी पेस्ट वाल्यांचीही स्वीकृती व्हायरल होते आहे. स्वीकृतीही व्हायरल होते आहे. ते विकृत आहेतच, ते पोस्ट करणारच, पण त्याला आपण मूक स्वीकृती देतो की काय, हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. मारहाणीच्या व्हिडिओ सोबत मारहाणीच्या व्हिडिओ सोबत विकृतीही व्हायरल होते आहे. मारहाणीच्या व्हिडिओ सोबत विकृतीही व्हायरल होते आहे. तमाम कॉपी पेस्ट वाल्यांची स्वीकृतीही व्हायरल होते आहे. तमाम कॉपी पेस्ट वाल्यांची स्वीकृतीही व्हायरल होते आहे. स्वीकृतीही व्हायरल होते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विकृती आणि स्वीकृती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.